सकाळी सकाळी आमचं गणपती बाप्पाचं म्हणजे गणपतीपुळे येथील गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. पण पावसाने एवढी हजेरी लावली की एवढा पाऊस तसं काय पावसाला सुरू झाला आहे ना. आम्हाला आता पुढचा प्रवास गाठायचा आहे, पण पाऊस एवढा सुरू झाला आहे तर थोडंसं थांबलो आहे जिथे रात्री आम्ही स्टे केलं होतं या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी जबरदस्त असं पाऊस दिसतो आणि आज पिकनिकचा आहे आमचा पाचवा दिवस. तर बघूया कुठपर्यंत प्रवास होत आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहायलाच भेटतील, जितका प्रवास होईल तितक्या व्हिडिओ बनवले जातील. गणपतीपुळे येथील हिल स्टेशनवरून जो नजारा दाखवत आहे तो एकदम पॉवरफुल हा. आणि पाऊस सुटला आणि हा पूर्ण हिल स्टेशनवरचा नजारा. तर बघा त्या साईडला पाऊस एकदम भरलेला आहे आणि आताच पावसाने सुरुवात केलेली आहे. हाच हाच हाच
खालती नीचे चलो
हा ते दाखवतात ना,
ना.
तर लोक तोच तो फोटो मध्ये बघा हाय तो हाच मला वाटतं. तर मंडळी रत्नागिरीच्या सी एन जी पंपला आहे आता. तर इथे सी एन जी टाकल्यानंतर आम्हाला मालवण कुणकेश्वर असा प्रवास करायचा आहे.
झाडाला देख जा तिथं मस्त फोटो आले. मला अशा झाडांमध्येच फोटो काढायचा होता. फोटो काढायचा. ओजल प्लीज. केस बरोबर आहेत रेश्मा? चला ना फोटो काढू.
ये देखो, ये है स्क्विरल का खाना. चलो फिर.
हे असे बाटल्या घेऊन <laughs>
टाकले
लागली आहे ना, घाणीत खेळायला लागली.
ए इकडे बघ, वर बघ, हाय कर. चिन्मय मिनी गोवा. हा पाणी वेगळाच आहे पूर्ण. कुणकेश्वर ना.
रत्नागिरी, देवगड करत करत आता आम्ही कुणकेश्वर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि या कुणकेश्वरचा टेकडीवरून समुद्राचा पूर्ण नजारा, भला मोठा समुद्र असलेला हा किनारा
कुणकेश्वर.
कुणकेश्वर. ही पवनचा चक्कीचा नाही.
पवन चक्की.
तर मंडळी, मी आता आहे कुणकेश्वर या ठिकाणी. तर आपला सकाळचा प्रवास असा सुरू झाला. रत्नागिरीमध्ये रात्री स्टे केलं होतं, पावसाने जोरात हजेरी लावली होती. त्याच्यानंतर मग आपण रत्नागिरी, देवगड करत आता कुणकेश्वर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि आपला पुढचा प्रवास असा असणार आहे मालवण. तर चला बघू मालवणपर्यंतचा प्रवास कशा प्रकारे होणार आहे. तोपर्यंत कुणकेश्वरचा हा समुद्राचा किनारा तुम्हाला दाखवण्याचा मी करतोय. बघा, संध्याकाळी सूर्यास्त एकदम माथेवर आलेला आहे आणि समुद्र एकदम भरलेला एकदम वाटतोय.
बघ भाऊ, पुढे बघ. हा ना, हा टाकतो हा तुला व्ह्यू दाखवतो तो. हा मला व्हिडिओ पाहिजे ना नंतर.
ही कुणकेश्वरची ना, बाप रे किती भला मोठा बघ चिन्मय, एवढा मोठा समुद्र.
आणि समोर कुणकेश्वर मंदिर.
हा कुणकेश्वर चौपाटी आणि समोरच कुणकेश्वरचं मंदिर आहे. व्ह्यू एक नंबर आहे हा.
एक नंबर थांबलो ना आपण
आणि पाणी पूर्ण निला,
कचकचीत. थांबूया इथं का खाली जाऊया डायरेक्ट?
कुठून नाही जायला.
जायला कुठं नाही मंदिरामध्ये?
तर मंडळी, आज आपण देवगडच्या पुढे श्री क्षेत्र कुणकेश्वर या मंदिरात आलोय. हे शंकर भगवानांचं मंदिर आहे. तर चला मंदिराचं दर्शन घेऊ आणि पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करू.
सुरुवातीला श्री मंडलिक मंदिर लागतो, नारायण मंदिर आणि समोरच श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर आहे. नंदी आहे बाजूला बघा. तर चला आतमध्ये आपण दर्शन घेणार आहोत. आणि या बाजूला श्री समाधी मंदिर, त्याच्यानंतर श्री भैरव मंदिर. तर आपण आता मुख्य मंदिराचे आपण दर्शन घेणार आहोत. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर, शंकर भगवानांचं मंदिर आहे या ठिकाणी. तर हे मुख्य मंदिर आहे. या ठिकाणी आहे ना आतल्या गाभाऱ्याचा जो व्हिडिओ किंवा फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, म्हणून मी बाहेरूनच तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो. माझं दर्शन वगैरे झालेलंच आहे. आत अतिशय चांगल्या प्रकारचं म्हणजे शंकराचं शिवलिंग आहे, असं देवस्थान आहे आतमध्ये. हे मंदिर आहे श्री क्षेत्र कुणकेश्वराचं. दर्शन घेऊन या ठिकाणून आपण बाहेर पडतो. तीर्थ आणि प्रसाद त्या ठिकाणी भेटते. आणि समोरच हा बीच, कुणकेश्वर बीच याला म्हटलं जातं. तर बाजूलाच आहे नारो नीलकंठ अमात्य समाधीस्थळ. आणि मागाशी मी हे छोटे छोटे सुरुवातीलाच मंदिरं दाखवली. श्री गणपती मंदिर, अशी श्री नारायण मंदिर, श्री मंडलिक मंदिर आणि श्री भैरवी मंदिर अशी मंदिरं आहेत छोटी छोटी. तर आपण सुरुवातीला श्री गणपतीचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. त्याच्यानंतर श्री नारायण मंदिर, त्याच्यानंतर श्री मंडलिक मंदिर. तर चला इथे देखील शिवलिंग आहे, त्याचंही आपण दर्शन घेऊया. त्याच्यानंतर श्री भैरव मंदिर, आतमध्ये प्रवेश नाही आहे असं लिहिलेलं आहे स्पष्ट बघा, याचंही आपण दर्शन घेऊया. त्याच्यानंतर श्री समाधी मंदिर.
ऑर्डर देखवती कसं
तर या मंदिराचं ज्यांनी जीर्णोद्धार केलं, ज्यांनी मंदिर बांधलं, त्यांची या ठिकाणी समाधी आहे, त्याचं देखील आपण दर्शन घेतोय. त्याच्यानंतर मंदिराच्या ह्या बाजूला देखील एक कुणकेश्वराचं मंदिर आहे, ते मला वाटतं लेटेस्ट बनवलेलं असावं, तर त्यात त्यातही आपण जाऊन दर्शन घेतोय.
या ठिकाणी एक दगड तसे तसंच ठेवलेलं आहे, म्हणजे काहीतरी वैशिष्ट्य असावं, पण मला याच्याबद्दल काय माहिती नाही, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि ही समोर आमची पूर्ण फॅमिली फोटोशूट करते. चला एक आपला पण फोटो घेऊ, चला. मंडळी, नुकतंच आमचं आता दर्शन झालेलं आहे. हे मंदिर खरं तर देवगडच्या पुढे श्री कुणकेश्वर बीच आहे, त्याच्यात लगतच हे मंदिर आहे, श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर. या ठिकाणी खरं तर मेन मंदिर हे शंकर भगवानांचं आहे. इथे आल्यानंतर छोटे छोटे मंदिरसुद्धा भेटतात. आणि एक मुख्य वैशिष्ट्य आहे, चड्डी बिड्डीवर जर आला असाल तर तिथे आपल्याला लुंगी घातल्याशिवाय दर्शन मिळतच नाही, किंवा ओढणी वगैरे व्यवस्थित घेतल्याशिवाय आपल्याला तिथं दर्शन मिळत नाही. हे एक खरं तर वैशिष्ट्य आहे, कारण का मी स्वतः आज हाफ पॅन्टवर होतो तर मला लुंगी घातल्याशिवाय दर्शन भेटलं नाही, पण दर्शन वगैरे झालं. या ठिकाणी थोडंसं बसलो, कारण का आमचा तर खरं तर मालवणचा प्रवास आहे, तर हे मध्येच लागतं. आज सकाळपासून रत्नागिरीपासून निघालो, देवगडपर्यंत आलो. र रत्नागिरी देवगड सकाळी पाऊस होता, त्याच्यामुळे जास्त शूट करायला भेटलं, कुठं फिरलो नाही. डायरेक्ट लंच, त्याच्यानंतर मग हे कुणकेश्वराचं मंदिराचं दर्शन घेतलं. तर चला बघू कशा प्रकारे प्रवास होतोय. आता इथे कुणकेश्वर बीच आहे, तर शायद या ठिकाणी फिरलो तर व्हिडिओ इथेच शेवट होईल आणि मग उद्या डायरेक्ट मालवणला असेल. हो जो बघ समुद्र भारी वाटतंय ना, तिकडं काय दिसतंय तुला? हा बघा, समुद्रकिनारी ओटी वेली दगडावरती असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगचं दर्शन घेता येते. पांडव अज्ञातवासात असताना या तीर्थक्षेत्राची प्रतीक्षाचे निर्माण करावी या उद्देशाने तयार केलेले शिवलिंग आजही आपल्या अस्तित्वाची साक्ष देताना पाहावयास मिळते. जे मी आता तुम्हाला थोडक्यात सांगितलं ते हे समुद्राची ओटी असताना येथे आपल्याला शिवलिंग वगैरे पाहायला भेटतात. म्हणजे हे पांडवकालीनचं ऐतिहासिक या ठिकाणी आहे, हे सिद्ध आहे, कारण काय इथे आपल्याला पाहायला भेटतं. पण आता भरती असल्यामुळे काही ह्या सगळ्या गोष्टी पाहता येणार नाही, पण फुल भरती आलेली आहे बघा, वरपर्यंत भरती आलेली आहे. तर इथे शिवलिंगांचं दर्शन घेताना येते. तर हे एक देखील या मंदिराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि खूप अफाट पसरलेला समुद्र आहे. ते कधी यायचं झालं तर या ठिकाणी या. ही ओजू माझी पाहते. समोर असलेली ही बाजारपेठ, मंदिराच्या थेट समोर बाजारपेठ आहे. जर कधी आलात तर नक्कीच या मंदिराचं दर्शन घ्या.
हा बघ समुद्र. आपण बसलो होतो ना.
भरती काय गेलीच नाही खाली.
नाही गेली खालपर्यंत, जरा पण नाही, हाय तशीच आहे काही.
कुंडेल कुणकेश्वर.
कुणकेश्वर नाव आहे.
गाडी येते ना
येते येते.
बस टर्न नाही बसणार. हा
खाली गेला काय?
हा ओटी असेल.
वाट नाही ग. मला काय आता वाट.
हा हा तेवढाच आहे.
मंडळी, फायनली आम्ही मालवणला पोचलेलो आहोत आणि याच ठिकाणी आम्ही आज नाईट स्टे करणार आहोत. तर रूम वगैरे बुक केलेले आहे आणि उठल्यानंतर उद्या मालवण पूर्ण फिरून परतीचा प्रवास. वृंदावन होमस्टेमध्ये आम्ही स्टे केलेला आहे. तर आता आम्ही रात्रीचं जातोय जेवण करण्यासाठी. मालवण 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 लाटा बघ.